भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उद्यानामध्ये आपल्यासोबत आहे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष साईनाथ दादा चिन्नोरे. आपण जालनेकराला काय संदेश देणार?
प्रथम सर्वांना दोन हजार सव्वीसचे नवीन वर्षाची शुभेच्छा. सर्व घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जे आमच्या भारताला जे संविधान दिलं, त्या माध्यमातून सर्व इलेक्शन वगैरे होत असतं. जालना महापालिकेचं इलेक्शन आता सुरू आहे. अख्ख्या महाराष्ट्रात एकोणतीस महापालिकेत ही निवडणूक सुरू आहे. पण चर्चा अशी आहे की सगळीकडे पैसा चालणार आहे. पण आमचं हे म्हणणं आहे, ज्या बाबासाहेबांना तुम्हाला जो अधिकार दिला हे दान करण्याचा आणि मत मागण्याचा, त्याचा तुम्ही दुरुपयोग करून जर मत विक्री, मत खरेदी हे सौदा करायला लागले तर हे पाप करायला लागले तुम्ही. संविधानकार बाबासाहेबांनी त्यांचं जे चित्र होतं भारताचं, एकोणीसशे बावन्नला सगळ्यांना मतदानाचा अधिकार होता. श्रीमंत, गरीब, महिला, अपंग कोणी असो, नागरिक म्हणून सर्वांना दिलेला अधिकार आपण पाळायचा, पण त्याचा सौदा करू नका. मोठे मोठे लोक, बाबासाहेबांनी तेव्हा सांगितलं होतं, किती बी मोठा असला तर तो मागण्यासाठी तुमच्याकडे येईल, तर तुम्ही त्याचा सौदा करू नका. माणूस बघून एक चांगला उमेदवार निवडण्यासाठी तुम्ही तो मतदान करा, कारण हे मतदान ह्याची कोणती किंमत लावू शकत नाही. देशाचा सर्वोच्च श्रीमंत व्यक्ती अंबानी बी त्याला जर मत मागायचं असेल तर तुमच्याकडे येईल तो, पण तुम्ही त्याचा सौदा करू नका, ही आमची विनंती आहे सर्वांना. जालन्याच्या सगळ्या नागरिकांना चांगला उमेदवार बघा, कारण ही महापालिकेची सगळी वाट लागलेली आहे. इथलचा आयुक्त भ्रष्टाचारमध्ये दहा लाख रुपये घेताना जेलमध्ये गेलेला हा इतिहास बी आहे. हे इतिहास कुठं कोणी मिटू शकत नाही, हे इतिहास कोरलेला आहे. बस.